अरे बापरे, अरे जाम वजन आहे, माय गॉड. अरे पकड यार, बापरे फार वजन आहे परी, पायावर पाडशील.
बाबूपासून लांब
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही मम्मीचा पिगी बँक फोडणार आहेत. मम्मीने पप्पांच्या खिशातून पप- मम्मीने पप्पांच्या खिशातून ढापून ढापून चिल्लर जमा केलेत.
अर्ध्यांची अर्धी मराठी.
तर हे बघा, मम्मी गल्ला फोडते. फोडा मम्मी, जोर लगा की हैशा.
जोर लगा के ऐसा सब बोलो. आ ताकतदार दमादार आ.
ओ शिट, पूर्ण फाडून टाकला.
थांब थांब, आता वो ए भी देखो, बारिश गिरेगा.
पैसों की बारिश, मनी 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 मनी. ए पैसा पैसा करती है तो देखो पैसा पैसा आ गया.
कितना पैसा गिनना पड़ेगा.
अभी गिनो, गिनते रहो.
पैसा.
नहीं, नोट तो दिया
चलो अभी शिरा.
ह्याला ना भाई वेगवेगळे खिसे घातले, ह्याला चिल्लर मागितलं त्या ढांकल्या.
नहीं. आणि काम कर, दहाचे आणि वीसचे वेगळे वेगळे द्या पप्पाडे. चला पप्पा का.
बाळाला बाळाला रोज पाच रुपये देऊन जायचे गल्ल्यासाठी, ठीक आहे ना?
हा.
पाच रुपये नाही, एक रुपये दे.
एक रुपये द्या, तुमच्याप्रमाणे तुम्हाला जेवढे देता येईल तेवढे द्या.
हा तरी चालतं.
आम्ही आमच्या गल्ल्यात टाकू बाळाच्या, है ना बाबू? आपण मोठे झाल्यावर फोडायच्या. तर फ्रेंड्स, पिग्गी बँक फोडून झालेला आहे. तर मम्मीने जमा केलेले तीन हजार
मम्मीचे पप्पाचे पैसे ढापून ढापून खिशातले.
हा मम्मीने पप्पांच्या खिशातले चिल्लर ढापून ढापून तीन हजार नऊशे ब्याऐंशी रुपये जमा केलेत. आता नवीन वर्ष सुरू झाले ना मम्मी, परत एकदा दुसरा गल्ला बनवा, ठीक आहे?
हा
हे घ्या.
आणि वर्षभर परत आपण जमा करूया. हा, ठीक आहे ना?
हा चालेल चालेल. हा ठीक आहे, परत ढापत राहते मी.
चाल, परत परत ढापूया, ठीक आहे? हे बघा,
बाय, पुढच्या वर्षी भेटूया.
बाय, पुढच्या वर्षी भेटूया, गल्ला फोडूया परत. <laughs>